नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर आम्ही खामगावला आलो आहे आणि आज आहे रविवार. तर आत्ताचा इथून याचा आधीचा व्लॉग मी तयार केला होता, तो मी एडिट करून टाकलेला आहे आजचा आजच. आणि हा मी आता नेक्स्ट डे म्हणजे मंडेला तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथून दिवसभराचं काय काय केलं काय नाही केलं ते तुमच्यासोबत शेअर करते. तर चला, आम्ही खामगावला पोचतो आहे आता. जवळपास सव्वा दहाला आम्ही खामगावमध्ये होतो, जे सव्वा तास आम्हाला लागतं, म्हणजे नऊ वाजता आम्ही घरून निघालो होतो.
अय्या!
<laughs>
मला मला मला
इकडून ये ना, मिरच्या मागून. आधी आली होती ना तू. बोला आता, खिडकीमधून बोला. ते दीदीला बोल.
Tiger colour का है?
tiger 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 गेला. कुठे आहे वीर टायगर?
ए तो
गेला. आवाज आहे टायगरला, ये म्हणा, ये टायगर ये.
आउच!
जंगल में शेर.
ये बड़ा अच्छा जंगल में शेर बड़ा अच्छा री.
हा <laughs> तो पण म्हणते आता बघ तुझ्यासारखी ऍक्टिंग करतो. वीर वीर
हा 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 आई पडले पडले पडले.
कुठे आहे कुठे आहे? हा वीर आहे का? हे तर दीदी आहे ना. कुठे आहे वीर?
वीरू कुठे कुठे कुठे?
वीर दीदी काय म्हणते? दीदी काय म्हणते?
मी मी सोच मम्मी मी सोचते.
दीदीला विचार काय? दीदी दीदीला विचार काय?
मम्मी मी काहीतरी सोचते. काय म्हणू काय म्हणू?
म्हण दीदी काय?
दीदी काय
<laughs> परत परत दीदी काय?
नाही खूप. मम्मी मला एक आयडिया आला.
दीदी कुठे गेली?
हा मम्मी मला एक आयडिया आला. पहाड़ी पे चला एक शेर.
हम्म
हाँ, पूरे शेर में हुआ पहाड़ी में पहाड़ी के मेरे शेर जंगल आ गया शेर और बॉटल में घुस गया शेर.
हा तू हम्म <laughs> काही पण कविता बनवते.
मामा मामा
हो हो
टुडू टुडू
डुडू. हे बघ बाहेर कशी नदी आली, नदी ही नदी. हे इकडे ग बाई
अगं बाई.
गेली. आपण गेलो होतो त्या दिवशी
मी मी मी
पहाडी बाबा मंदिर. हे ती मंदिर आपण गेलो.
मम्मी आपण पण जाऊ ना.
खामगावला पोचलो. नंतर हे यांना काही काम होतं बाहेर, ते गेले होते. नंतर घरी आल्यावर आम्ही इथे आलो होतो जेवायला. इथे आमच्या गल्लीतला कार्यक्रम होता. तर हे एक मंदिर आहे, तर त्या मंदिरामध्ये होता कार्यक्रम.
तर हे बघा, संत शिरोमणी महा बा शिरोमणी महाराज म्हणतात ते, ते त्यांचं महा मंदिर होतं हे गोरोबा काका मंदिर. तर तिथे असं त्यांचा जेवणाचा कार्यक्रम होता. मिरचीची भाजी, गुळाचा शिरा आणि पोळी. तर हे असं मंदिर आहे बघा. नंतर घरी आलो आणि मिष्टीचं हे पार्सल आलं होतं, त्यांच्यासाठी दोघं भावाचे भांडण चालू होते.
चालवते ना.
नंतर थोड्या वेळाने माझ्या आई आणि माझा भाऊ आला होता आणि हा आहे माझा भाचा, माझ्या मावस भावाचा मुलगा. तो बघा इतका लाजतो आणि मिष्टीला एवढा घाबरतो, लांब लांब बसतो.
किती हसून राहील. हा, आता व्यवस्थित हसा. थांब, नाही, तोंडातून बोट काढ, तोंडातून बोट काढ असं.
अरे बा-
हम्म.
ते पाणी कोणाला पाहिजे? पाणी द्या पण त्याला.
आरू आणि विरूची जोडी.
तर इथे आईच्या आणि माझ्या गप्पा चालू होत्या आणि यांच्या चालू होत्या ते स्नॅपचॅटमध्ये फोटो काढणं. तर प्लीज मागचं पसारा इग्नोर करा, कारण की आम्ही इथे एकच रूमामध्ये सर्व सामान ठेवलेलं आहे आणि तिकडं फक्त थोडंच लागलं तेवढंच नेलेलं आहे, कारण की मुलं घेऊन इथं तिथं शिफ्टिंग करणं सोपं नाही आहे आणि एवढं सामान लावणं पण सोपं नाही आहे. त्याच्यामुळे प्लीज इग्नोर करा बाकीचं.
पाहिजे का रे अजून?
आरू, काय झालं?
घेऊन चालतं का?
पाहिजे का अजून? देऊ का अजून? इथे बस ना तू.
हो, याला तिखट लागलं आरती.
<laughs> तोंड पाय, तोंड पाय. गच्चीवर नाही जाऊ, गच्चीवर माकड आहे, माकड. गच्चीवर माकड आहे ना बेटा,
ऊन आहे ना, पाय जातात ना वर.
गच्चीवर जाऊ नाही. हा, याच्यात अंदर जा.
हा, तो अंदर तू वर चालला नाही, ते काही खरं नाही.
नाही, वर नाही जाऊ हा बेटा, वरती आहे ना भूत आहे, बांगड भूत आहे, बांगड भूत.
वर जाऊ नये बाबू. हा, ते नाकूस नाकूस नाकूस.
नंतर आलो आम्ही माझ्या मावस भावाकडे म्हणजे आरवकडे आणि इथे चहा पाणी वगैरे घेतलं, पाच दहा दहा पंधरा मिनटं बसलो आणि नंतर आम्हाला अनएक्सपेक्टेड बर्थडे सरप्राईज मिळालं ह्यांना, तर ते तुमच्यासोबत शेअर करते, चला बघा.
Happy birthday to you.
Crown पाहिलं, क्राऊन.
अरे बापरे.
बसा बसा.
हो.
सरक मग.
स्टेटसवर ठेवायला एक फोटो असा काढत जाय.
हम्म. हे फोटो काढायचे.
तिला खाऊ घाला पहिले करून काही नाही रे. द्या ना तिला स्पेशल द्या ना. हा द्या ना, याच्यातला द्या ना, याच्यातला. हो का? आहेच ना पण. हा.
भाऊ आता आला. थांब. सेकंड कॉपी आहे.
घे बेटा. थांब जरा, हा.
अरे दादाने घ्यावा त्याच्यावर. दादा बेचारा टीव्ही पाहून राहिला.
हा घे.
फोटो थांब मी
ते लाव ना ते.
हा, ते क्राऊन घाला ना.
हम्म.
क्राऊन राहिलं बाजूला.
हो ना.
लहान झालं ते.
बस हा, काढा.
Birthday to you.
असं करा, असं.
Happy birthday dear Dada Saheb.
Happy birthday to you.
हे फोटो घेते मोबाईल.
माझ्यात पाठव जा उद्या ठेवायला. हे दादा, दादा बघ ते.
खाऊन घ्या ना.
खाऊन घ्यायचं म्हणा.
तर असा गेला आजचा आमचा दिवस. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.